नमस्कार. बार्शी तालुक्यातील गौडगावमधील मल्टीपर्पज आदर्श न्यू इंग्लिश स्कूल गौडगाव या शाळेचे विद्यार्थी चक्क 23 वर्षानंतर एकत्र आणि साजरा केला गेट टुगेदर. सविस्तर बातमीपत्र. मल्टीपर्पज आदर्श न्यू इंग्लिश स्कूल गौडगाव या स्कूलचे 2002 सालच्या दहावीच्या बॅचचे गेट टुगेदर अभिषेक सोहळा मळा पाकणी येथे दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आले. यामध्ये जवळजवळ 50 माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभाग होता. अतिशय उत्साहात वातावरणामध्ये 23 वर्षानंतर आपल्या मित्र मैत्रिणींना भेटण्यासाठी प्रत्येक जण सहकुशीने यामध्ये सामील होता. ग्रँड एंट्री ह्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. गौडगावमधील शाळेचे शिक्षक आणि संस्कार प्रत्येकाच्या मनावर कोरले गेले आहेत. आता वेळी जड अंतकरणाने भेटवस्तू देऊन सर्वांना एकमेकांना निरोप दिला. वेळी डोळ्यातून अश्रू उभे राहिले. तसेच आमच्या या शाळेतील मित्र मैत्रिणी चक्क 23 वर्षानंतर एकत्र आल्यामुळे हा क्षण आमच्यासाठी अविस्मरणीय होता. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
तर आपल्या शाळेचं नाव MPANESD English medium school असं ऐकलं ना, सगळ्यांना वाटतं की तुझ्या शाळेचं नाव एवढं मोठं कसं काय आधी आणि त्यातनं इंग्लिश मीडियममध्ये शिकले का? नाही म्हणते, आम्ही मराठी मीडियम, पुरे मराठीतून शिकलेलो आहे, सेमी पण नाही आहे अजिबात. तर आपल्या शाळेच्या खूप आठवणी आहेत, पण मला चौथीपासूनची आठवण आहे. म्हणजे ॲक्च्युली आम्ही भाषण लिहिलं होतं तेव्हा करायची थोडी.
दुःख अडवायला उंबऱ्याचा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तर एवढे बोलून मी माझे मनोगत संपवतो. तर खूप असं बोलायला खूप आठवणी आहेत, पण कसं होतंय म्हणजे आपल्या मला एवढा आता शिक्षक आहे, परंतु मला एवढा पुढे बोलण्याचा सराव नाही. तर अजून मुलांना मित्रांना बोलायचं आहे, तर कोणतं कोणाचं बोलायचं.